माझ्या कवितेचं शीर्षक आहे मोबाईल. आमच्या इकडे खूप मुलं, लहान मुलं मोबाईल बघतात, म्हणून त्या मुलांच्या जीवनावर आधारित मी एक कविता छान लिहिलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे मोबाईल. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. ऑनलाईन लाईन जमाना आला, ऑनलाईन लाईन जमाना आला. घराघरात घरात मोबाईल झाला, घराघरात घरात मोबाईल झाला. झाले व्हॉट्सअप सारे दोस्त, मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. पोरं झाली तर झाली तर टवाळखोर, पोरं झाली तर झाली तर टवाळखोर. माय बापाच्या बापाच्या जीवाला घोर, माय बापाच्या बापाच्या जीवाला घोर. आई वडील झाले तर त्रस्त, मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. पोरगा रोजच रोजच मायजवळ कंथय, पोरगा रोजच रोजच मायजवळ कंथय. मला मोबाईल मोबाईल आणा म्हणतय, मला मोबाईल मोबाईल आणा म्हणतय. गुरुजनाची वाणी रास्त, मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. शिवरायाचा रायाचा इतिहास आठवा, शिवरायाचा रायाचा इतिहास आठवा. लहान मुलांना मुलांना शाळेत पाठवा. नाही राहिलाय डेटा स्वस्त, मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. लहान बाळांचा बाळांचा फुलवा मळा, लहान बाळांचा बाळांचा फुलवा मळा. शिस्त लावून लावून शिकवा शाळा, शिस्त लावून लावून शिकवा शाळा.
त्यांना अभ्यास द्या की जास्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मास्तर शिस्त. शाळा शिकून शिकून होईल शहाण, शाळा शिकून शिकून होईल शान. अभ्यास करून करून होईल महान, अभ्यास करून करून होईल महान. मग व्यवहार करतील मस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मस्त शिस्त. मुलं झाली तर मोबाईल व्यस्त, लावा मुलांना मस्त शिस्त. लावा मुलांना मस्त शिस्त, लावा मुलांना मस्त शिस्त. धन्यवाद.